नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत महसूल सप्ताहाचे आयोजन. या महसूल सप्ताहामध्ये दौंड तालुक्यात विविध ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन. या शिबिरात महसूल विभागाकडून जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमीलेयर, दुय्यम शिधापत्रिका वाटप असे विविध उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येतात. यावेळी वरवंड या ठिकाणी प्रशासनाकडून नायब तहसीलदार श्री गिरीश कांबळे साहेब, मंडल अधिकारी मोरे साहेब तसेच इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. याचवेळी गावातील सरपंच योगिताताई दिवेकर, पोलीस पाटील किशोर दिवेकर, तंटामुक्ती अध्यक्ष दशरथ दिवेकर, गोरख दिवेकर हे मान्यवर उपस्थित होते. प्रशासनाच्या कारभाराविरोधात नागरिक झाले आक्रमक. नागरिकांच्या समस्या सोडवण्याऐवजी अधिकारी करतात दिखाऊपणा. नागरिकांसोबतच प्रशासनाची दिशाभूल करता येते का? नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर तोच नागरिकांचा सवाल. अधिकारी वर्ग नागरिकांची दिशाभूल करत असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले. आपले कर्तव्य न बजावणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोण करणार कारवाई?
त्यांची नावं मी वाटल्यास वैयक्तिक मला द्या सगळ्यांची, मी प्रत्येकाचा फॉलोअप घेतो. प्रत्येक अर्जाचा ऐका ना, हो मी घेतो. तो त्याबाबत तर आम्ही आपल्या भागातच आहोत. फक्त फ्लेक्स आणि ते प्रसिद्धी करायला थोडासा वेळ गेला, कारण आम्ही जेवढं तोंडी सांगता येईल तेवढं सगळ्यांना आम्ही सांगत होतो. तर ऐक ऐका ना,
अहो कुणाला मी सदस्य सरपंच आहे, सरपंच तुम्हाला माहिती आहे का? मग कुणाला सांगितलं ना तुम्ही, सांगितलं कुणाला सांगा, चुकीचं बोलू नका तुम्ही.
नाही माहिती बघा बरं.
तुम्ही ग्रुपला सुद्धा आहे, तुम्ही आता तोंडी कोणाला सांगितलं सांगा ना.
ऐका आणि
मी काय म्हणतोय, आम्हाला ऐका,
सरपंचाला माहिती नाही तर तुम्हाला कसं? आज सरपंच आला असता.
आणि तुम्ही दाख दाखले जे दिल्यात हो
अवधी फक्त
तुम्ही ऐका, तुम्ही काम
बर का,
नाही काल आणि परवाचा अवधी
ढकल झाट करू नका साहेब.
ऐका हो,
मिळाला.
तुम्ही करता बोलता चुकीचं बोलताय तुम्ही.
दाख दाखले ऐका आणि
अहो काल आणि परवाचा अवधी मिळाला तेवढाच विषय.
मग ते ऐका, चुकी कोणाची?
आवाज बर का हो,
पुढे घ्यायचं तुम्ही आणखी दोन दिवस.
मी आप
लोकांची भावना काय आहे? कामं झाली पाहिजे.
ऐका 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 ऐका, मला
तुम्ही अधिकारी आहेत ना, ते काम.
अहो, कशी कामं होत्यात गेल्या वर्षी तर आम्ही व्हायला, तुम्ही काय आता कामं सांगताय?
ऐका तुम्ही दाख ऐका काय दाखले दिलेत ऐका, माझं माझं एक ऐका, दाख माझं ऐका, माझं ऐका, तुम्हाला माझं ऐकावं लागेल.
मला नाही, मी एक मी माझं पूर्ण होते. एक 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 अहो एक
नाही माझं ऐका, माझं ऐका, तुम्ही माझं ऐका. नाव आहेत ना, नावं टाकतानी नावं टाकतानी एक अक्षर काढायला इतके हेलपाटे मारायला लागतात. काय हे काय बालवाडीत जातात काय कॅम्प्युटर करणारी? हा काय होते नाव?
अहो ऐका ना, ऐका ऐका.
आता स्पेलिंग मिस्टेक सुद्धा नगरचं नगर करतात.
हो भाऊ, एक मिनिट एक मिनिट.
आज सरळ भरती केलं असते ते लोक, त्यांच्या चुका व्हायला पाहिजे का त्यांच्याकडून?
हो भाऊ, आता तुम्ही मला सांगा, काही लोक आहेत ना अडाणी येतात, बरोबर?
हा
आमच्या सारख्या शिकलेले, मला एका नावात करेक्शन करायला सहा महिने गेलेत मला.
बघा काय करणार नाही, ज्याला त्रास होतोय ना त्याला कळतंय, दुसऱ्याला नाही काय कळत.
मी अजून एक तुम्हाला सगळ्यांना मी अजून एक तुम्हाला अजून एक आश्वासन देतो.
असं होतंय, दुसरी नुसती माझ्या बघत आहेत.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनातर्फे दरवर्षी आजच्या दिवशी म्हणजे एक तारखेला, एक ऑगस्टला महसूल दिन म्हणून साजरा केला जातो, महसूल सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहाच्या अंतर्गत दरवर्षी याच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मंडल विभागामध्ये कॅम्प घेतले जातात. या कॅम्पमध्ये शासनाकडून जे काही शिधापत्रिका असतील त्याचे प्रॉब्लेम असतील किंवा शिधा वाटपाचे जे काही प्रॉब्लेम असतील या संदर्भामध्ये कॅम्प घेतला जातो. परंतु दरवर्षी कॅम्प घेऊन देखील प्रशासनाला सतत सातत्याने नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. कारण गेल्या आता आपण दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी आहोत. वरवंड या ठिकाणी गेल्या वर्षी अशा प्रकारचा कॅम्प घेतला गेला होता. गेल्या वर्षी तीनशे फॉर्म या गावातून तहसीलला गेले होते रेशन कार्ड संदर्भामध्ये, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही किंवा त्याचा कुठलाही उपयोग नागरिकांना झालेला नाहीये. तसाच प्रकारचा आजही कॅम्प घेण्यात आलेला आहे. त्या कॅम्पमध्ये थोडाफार आपल्याला गदारोळ पाहायला मिळालेला आहे. तर आपण या ठिकाणी वरवंडचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात आणि जाणून घेऊयात नक्की हे शासनाचं जे काही शिबिर घेण्याचं जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया कशा प्रकारे बोगस प्रक्रिया शासन राबवतंय आणि कशा प्रकारे अधिकारी या प्रक्रियेसाठी उदासीनता दाखवत आहेत. काय काय सांगाल, किती दिवसापासून हा जो कॅम्प आहे तो चाललेला आहे आणि आणि त्यानंतरनं गेल्या वर्षीही मला वाटतं तुम्ही फॉर्म भरून दिले होते किंवा तुमच्या शिधापत्रिकेसाठी तुम्ही पाठपुरावा बरेच दिवसापासून करताय, काय विषय आहे नक्की हा?
माझं मा माझं नाव मच्छिंद्र सीताराम दिवेकर, राहणार वरवंड, तालुका दौंड. गेल्या चार पाच पिढ्यापासून आम्ही वरवंडला राहत आहे. पण यामध्ये रेशनिंग कार्डमध्ये ऑनलाईन होत नाही. वरवंडला म्हणतात प- दौंडला जा, दौंडला आले तर दौंडवाली म्हणतात वरवंडला जा. आम्हाला पाच व पाच वर्ष झाले पावशेर धान्य सुद्धा मिळत नाही आणि हेलपाट्या मारतात की आम्ही इकडे जा तिकडे जा. सर्वसामान्य माणसांची कामं होत नाही आणि हे कॅम्प भरवतात. गेल्या वर्षी सुद्धा या कॅम्पमध्ये असंच मी अर्ज दाखल करा, सगळ्यांचे आधार कार्ड केला, अ, सुमारे अडीचशे रुपये खर्च आला मला झेरॉक्सला याला, सगळे कागदपत्र दिले मी, पण त- तरी बी काय नाही. ते कागद घडी घालून कुठं गठ्ठ्यात ठेवले ते मला माहीत नाही, पण ते बी आज परत पुनरुक्ती त्याची क- झाली. पण गेले पाच वर्षापासून मी रेशनिंग कार्ड त्या ह्यासाठी जगतो. याच्यावरती बघा, या यावरती दाखवतो, याच्यावरती बारा अंकी नंबर नाही, ऑनलाईन नाव नाही माझं, काहीच नाही नुसतं हे.
बरोबर बरोबर आहे तुमचं. सर्वसामान्य नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रकारे त्रास सहन करावा लागतोय. आपणही या कार्यामध्ये सतत अग्रेसर असता. काय सांगाल, कशा प्रकारचं कारभार प्रशासनाचा चाललाय? प्रथमतः आपलं नाव सांगा.
मी दत्ता दिवेकर, राहणार वरवंड. हे शिबिर भरवलं आहे, हे सामान्य जनतेच्या दारी, शासन आपल्या दारी हे शिबिर आहे, पण शासनानं आपल्या दारी येत आहे पण तशी कामं होत नाही. गेल्या वर्षीचा अनुभव आलेला आहे आम्हाला की रेशनिंग संदर्भात बी अनुभव आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचा आहे. आज शासन येत आहे, आज नागरिकांना वेळ वाया घालवत आहे, पैसा जातोय, वेळ जातोय, पण ती कामं पूर्ण होत नाही. गेल्या वर्षीच कामं झालं नाही तर ह्या वर्षी परत कॅम्प लावलाय. आमचं म्हणणंच आहे, पहिले गेल्या वर्षी करा मग चालू करा. त्यावेळेस आम्ही अकरा मागाशी अकरा बारा वाजता आम्ही काम थांबवलं होतं की आम्हाला त्याचं उत्तर द्या, तर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पुरवठ्याचं एक दीड महिन्यात आम्ही कॅम्प लावू आणि रेशनिंगचे सर्व प्रश्न सोडवू आणि आज आज जे काम होतील ते मार्गी लावू असे आमचे मंडल अधिकारी मोरे साहेब यांनी दिलेलं आहे आणि नायब तहसीलदार गिरीश कांबळे यांनी आम्हाला शब्द दिला, मग आम्ही कामकाज चालू केलं दिलं आहे.
आपल्याबरोबर नायब तहसीलदार गिरीश कांबळे साहेब आहेत, त्याचबरोबर मंडल अधिकारी मोरे साहेबही आहेत. आजचा जो हा कॅम्प चालू आहे त्या कॅम्पमध्ये आपण मगाशी कार्यक्रम चालू असताना बऱ्याच नागरिकांनी थोडंसं गदारोळ करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. काय सांगाल या कॅम्प संदर्भामध्ये?
महसूल सप्ताह अंतर्गत मौजे वरवंड येथे दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्या त्यामध्ये प्रामुख्याने जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिनल वगैरे अशा काही ॲक्टिव्हिटीज ज्या होत्या त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रामुख्याने इथल्या ग्रामस्थांनी पुरवठ्यासंदर्भात त्यांच्या तक्रारी मांडलेल्या आहेत आणि त्या तक्रारी त्या तक्रारींची आता दखल तहसीलदार साहेब घेतीलच. मी तहसीलदार साहेबांपुढं सर्कल स सर्कल अधिकारी आणि मी आम्ही दोघंही समस्या मांडणार आहेत आणि साधारणतः एक महिन्याच्या आसपास त्या जे काही अर्ज होते, साडेतीनशे काहीतरी अर्ज प्रलंबित आहेत पुरवठा विभागाचे, ते आम्ही एक महिन्याच्या आत निर्गत करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जसं आपल्याबरोबर मंडल अधिकारी पण आहेत, मंडल अधिकाऱ्यांनी मगाशी ज्यावेळेस हा विषय चालू होता किंवा ग्रामस्थ ज्यावेळेस आक्रमक झाले होते त्यावेळेस मंडल अधिकाऱ्यांनी खूप महत्त्वाची भूमिका त्यामध्ये घेतली आणि सर्व नागरिकांना आश्वासित करून यापुढे कशा प्रकारची ते कारवाई करणार आहेत त्यासाठी त्यांनी सांगितलं. आपण त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करूयात की आपण मगाशी जो प्रकार पाहिला त्याबद्दल त्याबद्दल काय सांगाल?
आज महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने वरवंड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियान समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने आमचे निवडणूक नायब तहसीलदार माननीय गिरीश कांबळे सर उपस्थित राहिलेत. बरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित सरपंच आणि इतर सर्व जन नागरिक उपस्थित राहिलेले आहे. प्रामुख्याने ज्यावेळेस आम्ही या कॅम्पची सुरुवात केली त्यावेळेस नागरिकांच्या अडचणी अशा होत्या की सन दोन हजार चोवीसमध्ये एक असंच अ, समाधान शिबिर राबवण्यात आलं होतं. त्यामध्ये पुरवठा विभागाबाबतचे काही अडीअडचणी होत्या, स्वस्त धान्य दु म, दुकानदाराबाबतचे विषय होते, धान्य मिळण्याबाबतचे विषय होते, विभक्त रेशन कार्डबाबतचे विषय होते. ते गतवर्षी देण्यात आले होते, परंतु त्याबाबत अद्याप काही कारवाई केली गेली नसल्याचं नागरिकांनी निदर्शनास आणून दिलं. त्याबाबत सर्वांना असं आश्वासित करण्यात आले आहे की गतवर्षी देण्यात आलेले साडेतीनशे अर्ज त्यावरती प्रथमतः कारवाई करण्यात येईल. ते सर्व अर्ज प्रामुख्याने पुरवठा विभागाच्या निदर्शनास आणून देऊन त्याबाबत जी कारवाई झाली ती प्रत्येक नागरिकाला व्यक्तिशः कळवण्यात येईल. तसेच पुरवठा विभागाबाबतचे अजून काही येथील अ, स्थानिक नागरिकांचे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, त्याबाबत येत्या एक ते दीड महिन्यामध्ये आ- आजच्याच प्रमाणे एक कॅम्प किंवा शिबिराचं आयोजन करण्यात येईल. त्यामध्ये फक्त आणि फक्त पुरवठा विभाग आणि नागरिकांच्या अडीअडचणी आणि पुरवठा विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित राहून त्याचं पूर्णपणे यशस्वीरित्या आपण त्या दिवशी नियोजन करत आहोत आणि सर्वांना येणाऱ्या अडीअडचणीपासून मुक्त करण्याचा त्या दिवशी आपण पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.
अ, खरंच म्हणजे शासन नागरिकांच्या प्रश्नांशी जागरूक आहे का? नागरिकांचे प्रश्न समजून घेत आहे का? का फक्त हा शिबिर लावायचा, कॅम्प लावायचा आणि याच्या माध्यमातून नागरिकांना फक्त अ, त्याच्यामध्ये खेळवून ठेवायचं, कागदी घोड्यांमध्ये फक्त नागरिकांना गुंतवून ठेवायचं, हाच अ, शासनाचा उपक्रम आहे का? मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.